नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran Dhule येथे अप्रेंटिस भरतीसाठी पुन्हा एकदा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे वायरमन ट्रेडच्या अडतीस जागा आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या अडतीस जागा आहे. अशा प्रकारे एकूण शहात्तर रिक्त जागासाठी अप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडमध्ये दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जे काही उमेदवार उत्तीर्ण झाले आहे अशा उमेदवारांनी दिनांक चोवीस जून ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपले आवश्यक ते कागदपत्र अधीक्षक अभियंता, Mahavitaran कंपनी मंडळ कार्यालय, साक्री रोड, पॉवर हाऊस, Dhule या ठिकाणी नेऊन द्यायचे आहे. यासाठी जे काही रजिस्ट्रेशन केल्याची प्रत राहील ते तुम्हाला सादर करायचे आहे. त्यासोबत तुमच्या दहावी I T आयच्या मार्कशीट, कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स अशा प्रकारचे कागदपत्र तुम्ही त्यासोबत जोडू शकता. यामध्ये ही भरती जी आहे फक्त Dhule जिल्ह्यातील उमेदवारासाठी आहे, त्यामुळे Dhule जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे आणि त्या रजिस्ट्रेशनची प्रत तुम्हाला जे आहे ऑफलाईन स्वरूपात सादर करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. अठ्ठावीस जून शेवटची तारीख राहणार आहे, तर यासाठी जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.